कोणताही राजकीय वारसा नसताना एका सामान्य कुटुंबातील व सध्या शिर्डी शहरात भावी नगराध्यक्ष म्हणून चर्चेत असणारे व्यक्ती दत्तात्रय गोविंदराव कोते अर्थात छोटेबापू दत्ता कोते. शिर्डी शहरात गेल्या अनेक वर्षांपासून कोणताही सार्वजनिक उत्सव असो, या उत्सवात छोटेबापू दत्ता कोते यांचा फलक हा दिसणार म्हणजे दिसणारच. एकीकडे अहिल्यानगर जिल्ह्यात युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी आपल्या कार्यकर्तृत्वानं जिल्हाभर टायगर अभी जिंदा है आणि सुजय पर्व आलं असा ऐतिहासिक बदल घडवून आणल्याचं चित्र आहे. तर दुसरीकडे शिर्डी शहरात दिग्गज नेत्यांची फळी असताना एकेकाळी साई भक्तांचा सेवक म्हणून उद प्रसाद विकणे, नंतर शनी शिंगणापूर दर्शनासाठी प्रवासी वाहन घेऊन उदरनिर्वाह करणारा तरुण म्हणून दत्ता कोतेंचा इतिहास. मात्र हाच तरुण सध्या शिर्डीसह पंचक्रोशीतील युवकांच्या गळ्यातील ताईत बनला असून शिर्डीतील गणेशोत्सव काळात चौकात चौकात आणि शेकडो गणेश मंडळात छोटे बापू दत्ता कोतेंचे फलक हे भविष्यात संगमनेर सारखा राजकीय बदल घडवून आणणारे ठरतात की काय, असंच चित्र सध्या शिर्डी शहरात पाहावयास मिळत आहे. याबाबत दत्ता कोते यांना सहज विचारलं असता या व्यक्तीनं तेवढ्यात नम्रपणे उत्तर दिलं की,
<clears throat> प्रथमतः साईबाबांचे आशीर्वाद. एक सर्वसामान्य कुटुंबातून आलेलो आहे मी, फार छोटा कार्यकर्ता आहे. हे बाबांचे आशीर्वाद आणि सर्वसामान्य अनेक नागरिक असतील, महिला असतील, युवक असतील, या सगळ्यांनी दिलेलं हे प्रेम आहे. मला वाटतं मी स्वतःला भाग्यवान समजतो का बाबाच्या नगरीत जन्म झाल्यानंतर राजकारणाच्या पलीकडे जाऊन सांगतो, उद्या काय होईल मला माहीत नाही, पण आज जेवढं प्रेम मला सगळ्या जनतेने दिलं आहे याच्यामध्ये मी भारावून गेलेलो आहे. का बाबांनी डोक्यावर तर हात तर ठेवलाच ठेवला, पण जनतेने इतकं भरभरून प्रेम दिलं, मी त्यांच्या चरणी नतमस्तक होतो. असंच प्रेम सर्व नागरिकांचं, मान्यवरांचं, सर्वांचं असावं आणि साईबाबाचा डोक्यावर हात राहावा. काही मंडळांमध्ये फ्लॅग्स दिसतात. विशेष म्हणजे मी दररोज 5 ते 6 आरत्या करतोय. मला माहीत नाही, मला दररोज फोन येतात, 70, 80, 100 फोन अननोन नंबर असतात, पण उचलला का बापू आरतीला या. गल्ली माहीत नाही, मग ते आपण विचारित विचारित जायचं. मी माझा श्रीरामनगर भागातील असते, मी तिथं गणपती स्वतः 8 दिवस हजर राहायचो. मी पहिल्यांदा असं आहे की मी पहिल्या दिवशी हजर आहे, त्याच्यानंतर हजर नाही. दररोज 6-6 आरत्या करून राहिलो, बोलवलं का जातो. त्यांचं म्हणणं एवढंच आहे का शिर्डी शहरामध्ये राजूभाऊ जवळजवळ 250 गणपती बसलेले, चांगल्या नेत्याला माहीत नाही अशी परिस्थिती, पण मला माहिती हे 250 गणपती बसले छोटे मोठे आणि त्याच्यामध्ये मी दररोजचे 7-8 आरत्या करतोय. आता रात्रीचे मला फोन येऊ राहिले, आता कुठे हे टर्फचं बक्षीस करतो, हे बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आहे, माहीत नाही, फक्त ही बाबांचा आशीर्वाद आहे एवढंच सांगतो. बाबांनी असं डोक्यावर हात ठेवा आणि एवढं जनतेने प्रेम दिलं, एवढं असंच साईबाबांनी माझ्या डोक्यावर प्रेम राहू द्यावं मरेपर्यंत, एवढीच अपेक्षा करतो. मला नाही माहिती पुढं काय घडणार आहे.
याचा परिणाम असा झाला, जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितलं, निळवंडेचं पाणी सर्व गावामध्ये आलं त्यावेळेस 50 वर्षानंतर असा गणेशोत्सव होतोय उत्साहामध्ये, त्याचा परिपाक असा झाला की संतोषी मातानगरमध्ये कधी नव्हे कमान लागली, त्यावर सुजयदादांचे तुमचे बापू असतील त्यांचे फोटो आहे. हा बदल कसा वाटतो?
30 वर्षापूर्वीचं ज्या मंडळामध्ये मी सदस्य होतो, कालांतराने मधला बराच काळ गेला. नगर मनमाडवरती संतोषी माता नगरमध्ये मला वाटतं दुसरी नाही तर तिसरी पिढी असेल. ते पोरं मला भेटले, बापू काही करायचं पण आपल्याला गणपती बसवायचा. म्हणलं मी तुमच्याच संग आहे. आणि त्यांना एक आवर्जून <clears throat> ध्येन दिलं का तुम्ही ज्या वयात होते त्या वयाच्या 10 वर्षी मी त्या गणपतीत होतो. आनंद वाटला. लहान लहान मुलं आहे त्याच्यात, 15 वर्षाचे, 12, 8. ते म्हणे कोणीच साथ देईना. म्हणलं मी आहे, तुम्ही टेन्शन घेऊच नका. लहान मुलांसाठी आनंदाचं क्षण होता तो. मी म्हणलं काय जी फुलना फुलाची पाकळी मी राहीन. ते आणि बापू आम्हाला उभा बोर्ड लावायचा आहे तुमचा. मी त्यांना विचारलं का बापू गावात ट्रेंड चालू आहे म्हणे, सगळीकडे बोर्ड लावायच्या म्हणून आम्हाला तुमचा लावायचा आहे. मी म्हणलं असं कसं? नाही म्हणे बापू कुठं गेलं शिर्डीत कोणताही कार्यक्रम असला तर तुमचा बोर्ड राहतो. मग हाऊस आहे जर आमच्या गणपती मंडळाचे तुम्ही जर 30 वर्षे सदस्य आहे, मग आम्हाला लावायचं आहे. म्हणलं लावा. अशी परिस्थिती झाली. आणि त्या मुलांचे पण आभार, संतोषी माता नगरचे पण खूप खूप आभार, शिर्डीच्या जनतेचे पण खूप खूप आभार. मी कुठल्याही सोसायटीचा साधा सदस्य नसताना इतकं प्रेम मला दिलं, या सर्व जनतेचे खूप खूप आभार आणि त्यांच्या चरणी नतमस्तक होतो. आणि साईबाबांचे पण खूप खूप ऋणी मरोपर्यंत का बाबांनी माझ्या डोक्यावरती असाच आशीर्वाद राहावा आणि जनतेचा असंच प्रेम राहावं एवढी साईचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.